माझं एक छोटंसं गाणं आहे पंढरीच्या दारी. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर ऐकूया पंढरीच्या दारी एक छोटंसं गाणं. पंढरीच्या दारी जाऊया विठोबाच्या दारी, पंढरीच्या दारी जाऊया विठोबाच्या दारी, देवाच्या दारी पंढरीच्या दारी, दर्शन घेऊ पंढरीच्या दारी. पंढरीचा देव लई बाई भारी, पंढरीचा देव लई बाई भारी, पंढरीच्या दारी जाऊया विठोबाच्या दारी, पंढरीच्या दारी जाऊया विठोबाच्या दारी. मन प्रसन्न होई मनी ध्यानी चित्त लागी, मन प्रसन्न होई मनी ध्यानी चित्त लागी, कामाधामात मन लागी, आनंदी आनंद जीवन होई, आनंदी आनंद जीवन होई. पंढरीच्या दारी जाऊया विठोबाच्या दारी, पंढरीच्या दारी जाऊया विठोबाच्या दारी. पांडुरंगाच्या दर्शनाने मन तृप्त होई, पांडुरंगाच्या दर्शनाने मन तृप्त होई, चित्त प्रसन्न होई, इच्छा कोणतीही पूर्ण होई, इच्छा कोणतीही पूर्ण होई. पंढरीच्या दारी जाऊया विठोबाच्या दारी, पंढरीच्या दारी जाऊया विठोबाच्या दारी. पांडुरंग पांडुरंग विठ्ठल जय हरी, पांडुरंग पांडुरंग विठ्ठल जय हरी, विठ्ठल विठ्ठल जय हरी. देवाच्या नामस्मरणाने मन समाधान होई, देवाच्या नामस्मरणाने मन समाधान होई. पंढरीच्या दारी जाऊया विठोबाच्या दारी, पंढरीच्या दारी जाऊया विठोबाच्या दारी. ना आनंद कशात फक्त देवाच्या नामस्मरणात, ना आनंद कशात फक्त देवाच्या नामस्मरणात. पांडुरंग पांडुरंग विठ्ठल विठ्ठल पांडुरंग, पांडुरंग पांडुरंग विठ्ठल विठ्ठल पांडुरंग. प्रसन्नता चर्यावर येई, प्रसन्नता चेहऱ्यावर येई. पंढरीच्या दारी जाऊया विठोबाच्या दारी, पंढरीच्या दारी जाऊया विठोबाच्या दारी, देवाच्या दारी पंढरीच्या दारी, दर्शन घेऊ पंढरीच्या दारी. पंढरीचा देव लई बाई भारी, पंढरीचा देव लई बाई भारी, पंढरीच्या दारी जाऊया विठोबाच्या दारी, पंढरीच्या दारी जाऊया विठोबाच्या दारी. पांडुरंग पांडुरंग पांडुरंग, विठ्ठल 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 जय हरी. पांडुरंग पांडुरंग पांडुरंग, विठ्ठल विठ्ठल जय हरी. अशा प्रकारे एक माझं छोटंसं गाणं होतं. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.